दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
रविवारी होत असलेल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीस आता काही तासांचाच अवधी शिल्लक आहे. अशातच बाजार समिती निवडणुकीसाठी असलेल्या श्री सिद्धेश्वर शेतकरी विकास पॅनलचे प्रमुख आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी यंदाच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये शेतकरी बांधव आमच्याच पॅनलला मोठ्या मताधिक्यानं निवडून देणार असल्याचा आत्मविश्वास यावेळी आमदार कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केला. तसंच आगामी काळामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीला गतवैभव प्राप्त करून देणार असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. आजवर बाजार समितीत झालेल्या भ्रष्टाचाराला शेतकरी हित न जपणाऱ्या प्रतिनिधींना शेतकरी बांधव कंटाळले असून आमचा विजय निश्चित असल्याची खात्री आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी व्यक्त केली आहे.
दोन दिवसावर मतदान येऊन थांब थांबलेलं आहे. प्रचाराची आमचे सगळे अंतिम टप्प्यात आहेत. आमचे प्रचार असं पूर्ण आता शेवटच्या टप्प्यात आहोत आणि मला निश्चित खात्री आहे की आमच्या पॅनलला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीवर सोसायटी आणि ग्रामपंचायत या दोन्ही गटामध्ये मोठ्या भरघोस मताने आमचे उमेदवार विजयी होतील.
काय आव्हान काय कराल मतदारांना?
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की आम्ही या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचं गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी इथे एकत्र आहोत आणि सहकारातील दिग्गज नेते सगळे आमच्यासोबत आहेत. त्यामुळे निश्चितच वर्षानुवर्षे जो पारंपरिक सहकारातील जे लोक होते हेही आमच्यासोबत आले, त्यामुळे आमचं पॅनलचं मजबूत झालेलं आहे. आणि शेतकऱ्यांना, मतदारांना एवढंच आव्हान आहे की जे लोक खरोखर मार्केट कमिटी शेतकरी यांचा विकासाचा अजेंडा घेऊन निवडणुकीसमोर आले त्यांना आपण मतदान करावं. आमचं पॅनल हे कुठल्याही एका सदस्यासाठी, घरच्या लोकांसाठी किंवा असं नाही की आम्ही सगळेजण येऊन या मार्केट कमिटीच्या चांगल्यासाठी एकत्र येऊन आम्ही निर्णय घेतला आणि आमच्या पॅनलला निश्चित शेतकरी बांधव, मतदार बांधव मदत करतील, सहकार्य करतील अशी मला खात्री आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.